आपल्या घरामध्ये नकारात्मकता अजिबात शिरू नये म्हणून आपण भरपूर प्रयत्न करतो आणि त्यासाठी वेगवेगळे उपाय देखील आपण सांगितलेले आहेच. आपले बाकीचे व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये भरपूर तुम्हाला उपाय बघायला मिळतील. पण आता मला आज एक उपाय असा सांगायचा आहे तुम्हाला ज्याच्यामुळे तुम्हाला फायदा होऊ शकेल. सी, कोहळा जो आहे तो आपण बाहेर बांधला तर काय होतं की तो वारंवार खराब होतो आणि तो बदलावा लागतो. त्याचं कारण आहे कोहळा सगळी नकारात्मकता स्वतःवरती घेतो. त्याचा पण व्हिडिओ आहे, आपले बाकीचे व्हिडिओ बघा. पण आज एक उपाय सांगतो. कोरफड, ॲलोवेरा बऱ्याच जणांच्या घरामध्ये असतेच. या कोरफडीचा फायदा होऊ शकतो. या कोरफडीला काय करायचंय, मुळापासून थोडीशी वेगळी काढायची, थोडी दोन तीन पानं असलेली मुळापासून वेगळी काढायची. त्याला एक पांढरं कापड घ्यायचे, ओलं करायचे, त्याची मुळं गुंडाळायचे छान, त्याला बांधायचे आणि सरळ किंवा उलटी घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर सेफ्टी डोर असेल तर त्याला, किंवा जिथे आपण हार बांधण्यासाठी खिळा असतो ना तिथे ही बांधून ठेवायची आहे, सरळ किंवा उलटी, कोणताही दिवस बघून. त्याचा फायदा निश्चितपणे होऊ शकतो. Shirish Kulkarni, Shree Shraddha astrology.